नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं Mahesh Gaikwad vlogs या चॅनलमध्ये खरंच खूप मनापासून स्वागत आहे. आणि कसे आहात सगळे? आपला नेहमीचाच प्रश्न, हसताय ना? हसायलाच पाहिजे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप म्हणजे भयानक आहे. भयानक म्हणजे मी जे काही तुम्हाला सांगणार आहे ते एका ह्याने हसण्यासारखं पण आहे आणि एका ह्याने म्हणजे सांगू पण नको वाटतंय, पण तरी पण म्हणलं चला आपली यूट्यूब फॅमिलीला प्रत्येक गोष्ट ही आपली समजली पाहिजे. आपल्या दैनंदिन जीवनात काय चालतं, काय घडतं, काय काय गोष्टी आहेत ह्या सगळ्या तुमच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत. याच्यासाठी हा आजचा व्हिडिओ मी बनवत आहे. तर मित्रांनो, झालं असं की काल काही मित्र मला भेटण्यासाठी आले होते आणि आल्याच्या नंतर विषय असा झाला की त्यांना एका झाडावर जे की मधमाशांचं पोळं असतं ते पोळं दिसलं आणि ते मधमाशांचं पोळं दिसल्यानंतर ना त्यांची मध खाण्याची इच्छा झाली. मध खाण्याची इच्छा झाल्याच्या नंतर ना मग मीच पुढाकार घेतला. प्रत्येक व्यक्तीला म्हणलं की बाबा आपण ते पोळं झाडून काढू, तुम्ही चढावरती असं तसं मी सांगायचो, पण कोण पुढं गेलं नाही. मग शेवटी मग म्हणलं चला आपल्यालाच आता ही मोहीम फत्ते करावी लागणार. त्याच्यासाठी मी पुढं गेलो, पुढाकार घेतला आणि जे व्हायचं नको तेच झालं. आता काय झालं ते तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, हे बघा, हा पूर्णपणे डोळा माझा सुजलाय. विषय असा झाला की हा जो डोळा आहे ना, हा बघा तुम्हाला दिसत असेल, हा सुजल्यागत दिसतोय ना तुम्हाला, हा पूर्ण असा सुजलाय. तर विषय असा झाला मित्रांनो, मी पोळं झाडण्यासाठी वरती चढलो मधमाशांना हाकलवण्यासाठी, धूर केला, सगळ्या गोष्टी झाल्या व्यवस्थितपणे. पण विषय असा झाला की त्यातलीच एक माशी उठली आणि थेट येऊन माझ्या या डोळ्यावर बसली. बसल्याच्या नंतर गप्प नाही बसली, कचकीन चावली. चावल्याच्या नंतर ना तुम्हाला सांगतो त्यावेळेस एवढं भयानक दुखलं की विचारूच नका. नंतर ना मुलं म्हणले की ते जे काय काटा असतो तो काटा काढ, बाकीच्या गोष्टी असं तसं. आता मला वाटलं की डोळा गेला कामातनं. मग तो काटा काढला, सगळं झालं, पण त्याने पण काय उपयोग नाही झाला बघा. हा डोळा सुजायचा तो सुजलाच आणि सगळा लूक तोंडाचा निघून गेला. आता हा कधी बरा होतोय हे काही सांगू शकत नाही. पण मित्रांनो, यातून एक मला अनुभव चांगला भेटला. तो अनुभव असा होता की जशी पहिली म्हण होती की ज्यावेळेस हाताला चटके बसतात, चटके बसल्याशिवाय माणसाला चांगल्या पद्धतीचं जेवण भेटत नाही. म्हणजे आपण ते म्हण होती बघा की भाकरी भाजताना चटके बसल्याशिवाय भाकर ही उत्कृष्ट होत नाही आणि ती आपल्याला खायला भेटत नाही. त्याच पद्धतीने हे पण गोष्टीत म्हणजे प्रत्येक गोष्टीत कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे कष्ट हे केलंच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यातून एक मी शिकलो की कोणतीही गोष्ट करायची असेल तर धाडस दाखवा, पुढे जावा, नक्की यश तुमचं असेल आणि तुम्ही त्यातून चांगल्या गोष्टी पण तुम्हाला भेटू शकतात. तर धन्यवाद मित्रांनो, हाच अनुभव तुमच्याशी शेअर करायचा होता. तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. चलो, बाय बाय.